नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. महिनाभरात मराठी माणूस पंतप्रधानपदी दिसू शकतो, अमेरिकेचा संदर्भ देत पृथ्वीराज चव्हाणांचे वक्तव्य, म्हणाले देशात राजकीय भूकंप होईल. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा निर्णय चुकीचा, मुख्यमंत्र्यांची निवडणूक आयोगावर आगपाखड. सर्व बाजूंचा विचार करून निवडणुका पुढे ढकलल्या, कायदेशीर पेच टाळण्यासाठी घेतला निर्णय, निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण. आणि शहाजी बापूंवरील छापेमारी गंभीर विषय नाही, उपमुख्यमंत्री शिंदे यांची स्पष्टोक्ती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचारानिमित्त आज दिनांक 1 डिसेंबर रोजी बीड शहरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की हा गोपीनाथरावांचा जिल्हा असून त्यांचे बीड जिल्ह्यावर मोठे प्रेम होते, तर आम्ही कधीच या नगर परिषद निवडणुकीमध्ये थेट लढलो नव्हतो, मित्रांच्या मार्फत होतो. आता आम्ही कमळ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत, तरी तुम्ही आमच्या उमेदवारांना निवडून द्या. सरकार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहू आणि बीडचा विकास तेवढ्याच ताकदीने करू. बीडच्या विकासाचा आराखडा आमच्याकडे तयार आहे. जेव्हा आमचे आमदार आणि नगराध्यक्ष नव्हते तेव्हाही आम्ही बीड नगरपालिकेला 500 कोटींचा निधी दिला होता. आता तर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे आमच्याकडे आलेले आहेत, त्यामुळे बीडच्या विकासाची काळजी तुम्ही सोडा. बीडमध्ये बचत गटाच्या वस्तू विक्रीसाठी मॉल तर बांधूच, मात्र मूलभूत गरजाही तेवढ्याच ताकदीने मार्गी लावू. मग त्यामध्ये अतिक्रमणाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हद्दवाढीचा विषय असेल, ते सर्व प्रश्न सोडू. उद्या तुम्ही कमळाची काळजी घ्या, पुढचे 5 वर्षे मी तुमची काळजी घेतो, असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या जनतेपुढे विकासाचे व्हिजन जाहीर करून कमळाला साथ देण्याचे आवाहन केले. यावेळी मंत्री पंकजाताई मुंडे, आष्टीचे आमदार सुरेश धस, डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्यासह बीड जिल्ह्यातील नगराध्यक्ष पदाचे सर्व उमेदवारांची उपस्थिती होती. या सभेला बीड शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केल्याने भाजपच्या गोटात आनंदाचे वातावरण दिसून येत होते. बीड नगर परिषद तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील प्रचार सभांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार सुरेश धस यांच्यातील स्नेहपूर्ण नाते पुन्हा एकदा ठळकपणे अधोरेखित झाले आहे. दोन्ही ठिकाणी व्यासपीठावर झालेला त्यांचा मनमोकळा आणि दीर्घ संवाद हा सभेतील सर्वांचे लक्ष वेधून घेणारा क्षण ठरला. भाजपच्या बीड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी जिल्हा पातळीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधत निवडणूक यंत्रणा बळकट करण्याचे काम केले आहे. त्यांच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असताना फडणवीस धस या मैत्रीपूर्ण संवादाने त्या ऊर्जेला आणखीनच बळ मिळाल्याचे जाणवले. चर्चेचा विषय जाहीर झाला नसला तरीही दोन्ही नेत्यांमधील विश्वास, आपुलकी आणि वर्षानुवर्षाची राजकीय मैत्री सभागृहात उपस्थितांना स्पष्टपणे जाणवत असते. या स्नेहपूर्ण क्षणांमुळे बीड अहिल्यानगर परिसरातील राजकीय वातावरणात नव्या चर्चांना उधाण आले असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. बीड शहरातील जनतेचा प्रदीर्घ पाठिंबा लाभलेले माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांची मजबूत राजकीय पकड आगामी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षासाठी निर्णायक ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. बीड नगर अध्यक्षपदासाठी डॉक्टर ज्योतिताई घुमरे यांना जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचे सक्रिय पाठबळ लाभल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. विशेष म्हणजे सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात प्रचारात सहभागी झालेले आहेत. 4 दशकांपासून बीड शहरावर पकड असलेले जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचा भाजपच्या संपूर्ण पॅनललाच फायदा होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. आज निवडणूक प्रचारानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीड दौऱ्यावर आले असता हेलिपॅडवरच जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत करून आपण बीडच्या संपूर्ण पॅनलच्या पाठीशी उभे असल्याचे दाखवून दिले. त्यामुळे या बीड नगर परिषद निवडणुकीत भाजपाचे पारडे जड झाल्याचे चित्र दिसून येत आहे. बीड शहरातील बार्शी नाका परिसरातील दोन सख्या भावांमध्ये जमिनीच्या वादातून शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सख्या भावानेच भावाचा खून केल्याची घटना घडल्याने संपूर्ण बीड शहर हादरले असून पोलिसांनी आरोपीस काही तासांच्या आत जेरबंद करण्यात यश मिळवले. शनिवार दिनांक 29/11/2025 रोजी रात्री निशिकांत शहादेव फरताळे राहणार राहुल नगर, इमामपूर रोड, बार्शी नाका, बीड याने शेतीची वाटणी का करून देत नाही या कारणावरून त्याची आई लता, वडील शहादेव, भाऊ अशोक व सचिन यांना लाकडी दांड्याने मारहाण केली. सदर मारहाणीत सचिन शहादेव फरताळे वय 36 वर्षे यास निशिकांत फरताळे याने ठार मारण्याच्या उद्देशाने लाकडी दांड्याने डोक्यात मारून गंभीर जखमी केल्यामुळे त्यात सचिन फरताळे हा दिनांक 30/11/2025 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास मयत झाला. तर मयत सचिन फरताळे याची आई लता शहादेव फरताळे वय 55 वर्षे, व्यवसाय मजुरी यांनी पेठबीड पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाणे पेठबीड येथे गुन्हा दाखल होताच या प्रकरणातील आरोपी निशिकांत उर्फ पिनू शहादेव फरताळे वय 42 वर्षे याचा पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी शोध घेऊन अवघ्या काही तासांच्या आत त्याला जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Shrimati Pooja Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली PI Maruti Khedkar, API Shri Nityanand Ubale, PSI Mansoor Shah, Nitin Rathod, Subhash Mothe, Nitish Mane, Ajay Sanap, Vilas Thombare, Altaf Shaikh यांनी मिळून केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास PSI Mansoor Shah हे करत आहेत.
पाटोदा तालुक्यात सध्या बिबट्याचा सर्वत्र मुक्त संचार जाणवत असून काही ठिकाणी गायी, शेळ्या तसेच वन्यजीवांचा बिबट्याने फडशा पाडला आहे. ही परिस्थिती अशीच राहिली तर आता मनुष्यहानी होती की काय अशी भीती निर्माण झाली आहे. सध्या रब्बी हंगामातील शेतीची कामे वेगाने सुरू असून पिकांना पाणी देणे, खुरपणी आणि कापूस वेचणे अशी कामे चालू आहेत. परंतु बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांना शेतात जाणेही मुश्किल झाले आहे. वैद्यकिनी येथील दासखेड रस्त्यावरील उंबरवाडा परिसरात ग्रामस्थांना बिबट्याचे दर्शन झाल्याने या परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाचे अधिकारीही अनभिज्ञ असून प्रत्येकजण आपले कर्तव्य इतर कर्मचारी व अधिकारी यांच्यावर सोपवत आपले हात झटकत असून प्रशासकीय पातळीवर ठोस पावले उचलत नसल्याने ग्रामस्थांचा जीव टांगणीला लागलाय. या प्रकरणाची कोण दखल घेणार आणि आम्हाला कोण आधार देणार याकडे वैद्यकिनी परिसरातील सर्वच ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित बीड शहरातील भगवान विद्यालयातील विद्यार्थ्यांनी फिजिक्सवाला कॅम्पस अंबिका चौक बीड येथे आयोजित शैक्षणिक विज्ञान प्रदर्शन स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत या स्पर्धेत इयत्ता 9वीचा विद्यार्थी चिरंजीव प्रणव रवींद्र मुंडे या विद्यार्थ्याने सादर केलेल्या स्मार्ट सिटी या मॉडेलने प्रथम क्रमांक पटकावला. त्याच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल केंद्राचे प्रमुख आणि शिक्षकांनी त्याचे अभिनंदन केले. तसेच इयत्ता 10वीमध्ये शिकणारे चिरंजीव टाक श्लोक, चिरंजीव चैतन्य कोकाटे आणि चिरंजीव हांगे प्रतीक यांनी सादर केलेल्या हायपरसॉनिक फार्मिंग या मॉडेलला देखील उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. याप्रसंगी सर्व विजेत्यांना प्रमाणपत्रे, स्कूल बॅग व बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक श्री ढोकर सर तसेच मार्गदर्शक शिक्षक श्री शेख मुख्तार सर, श्री वडमारे सर यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. तर विद्यालयात या सर्व बालवैज्ञानिकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.